या हऱ्या नऱ्याच्या जोडीनं याड लावलंय साऱ्या गावाला, या हऱ्या नऱ्याच्या जोडीनं याड लावलंय साऱ्या गावाला.
तुला सांगतो संगी, अख्ख्या गावात शिळ तुकडं फोडती म्हणून ओळखली जाते. काय सांगायचं व्यक्तिमत्व?
ए, नीट बोल बर का, मी आता सांगते. काय
अगं, काय ते खरं ते सांगतोय की संगे नाही तरी?
हा, खरं ते सांगतोय.
हा, खोटं बिटं सांगतोय वय ना का?
हा?
हा?
जे जे काय असेल ना ते काय काय कशाला आलंय, काय काम आहे ते बोलायचं आणि सुटायचं लगेच.
हा, वाच वाच लय करायचं नाही, वाच वाच करायचं असलं की थोबाड तिकडे करायचं, इकडे तोंड करून बोलायचं नाही.
खोऱ्याने पैसे आले तर तुमचं काय बिघडणार आहे?
काय बोलते?
हा, अहो आपल्या कारखान्याची निवडणूक लागली या.
रोकडा खोऱ्याने? जय बालाजी, जय बालाजी.
माझ्या पॅनल मधनं नाना कांबळे माहिती आहे ना तुला?
हा. हो, आपल्या गावातलंच की. हा.
हा, त्याला त्याला उभा केलाय, त्याचा फॉर्म बिम सगळं भरलंय.
खायला आमचा दिला असता तर काय जमलं नसतं का हो? कधी तर संधी द्या की राव आम्हाला.
ए, द्यायची द्यायची देऊ. हा हा
काय करा, फॉर्म माझंच भरा, मलाच उभा करा.
तुला
यायला तुझ्या गुंटाभर ऊस जातोय का रे? हा sarpanch म्हणलं संगीची गाडगी.
हा. कशाला?
अगे वाच वाच करू नका कशाला मोरला ऐकून घेतला का नाही तर टाकीन वादाडा मग.
बरं, बोल.
माझा माझा दोनशे एकर माझा गन्ना असते, शाला माझा उमेदवार नाही देते आणि तू स्वतःच्या मनाने sarpanch घेते आणि म्हणे मी उमेदवार दिला आणि मी केलेला बरोबर आहे का? हे मला पसंत नाही आलेला.
तू मला सांग संगे, तू पावशेराने छटकाने साखर आणून खाती, जर सरपंचाचं काम तुझ्या थ्रू झालं व्यवस्थित नीटनेटकं जर झालं, गृहित होत तर नाहीच, पण गृहित धरून चाल, हक्काने जाचीन की कारखान्यावर पिशव्याची पिशव्या घे.
हा. हा. हा.
सावकाराने दहा हजार मतदानचा रेट काढलाय.
हजाराचा नाही काढला इकडे ऐका.
सरपंचाने सात हजारचा काढलाय.
नाही नाही नाही, ते तुम्हाला- नाही, ते उलट सांगितलं तुम्हाला, ते ह्यानी अं, सरपंचाने दहा हजाराचा भाव काढलाय आणि ह्यानी सात हजाराचा काढलाय.
सावकार रोकडा आहे, रोकडा. बर ठीक आहे, आपल्याला काय देणं घेणं?
हो.
दिल का राजा?
हा.
सरपंचकडनं पैसे घेऊया.
ह्याच्याकडनं पैसे घ्यायचे, त्याच्याकडनं पैसे घ्यायचे.
सरपंचाचा माणूस हाय असं नुसतं धावतोय.
हा.
अहो पण माणूस तुमचाच आहे. नारायण तुम्हाला सांगितलं नाही का? ते म्हणला नाही नारायण म्हणला बरं असू द्या म्हणलं. म्हणलं असली फाटकीन तुटकीन कपडे जर घेऊन प्रचार करायचा म्हणल्यावर देत्यान का मत?
ए, कोण मत देत आहे तेव्हा?
शाला जय बालाजी जय.
सावकार जिंकला.
अरे वा वा वा, एकदम चांगला बातमी दिला. अ, अ, किती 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 मताने जिंकला?
जिंकला, सावकार जिंकला. एक हजार मताने आलेत बघा.
शाला नितीन, हे चांगला बातमी दिला, बरं झाला. ते गुलावून आले, ते मिरवणूक करण्यासाठी ते डीजे सांगावं लागेल. अ, ते उमेदवार कुठं असते?
ती हऱ्या नाऱ्या sarpanch फार गुलालानी ही झाल्या.
अभिनंदन, तुम्ही- तुम्ही चेअरमन झालाय आता, टेन्शन नाही. मी तुम्हाला म्हणलं ना सावकाराला पाडणार म्हणजे पाडणारच. हे सावकार आलं वाटतो. मी जातो, मी जातो sarpanch.
चला नार्या, नार्या कशाला भागते तू?
का ती सावकार माझ्या माग लागलाय का? काय गुलाल खेळतोय
अरे तू सांगितलेलं लका तिकडून लका उमेदवार घेऊन येतोय.
अरे आलाय बाबा ती, चल बाबा हाणीन मला तू.
सावकार आलाय.
अरे चल का,
चल चल नाऱ्या.
कसा वाटला? मला मागल्या टाइमला चांगला फसवला होता. बस खाली, खाली बस. तू उठला ना तर मी मारेला चांगला. कसा वाटला?